फॅन फ करायची हजार च्या बार्शी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या बार्शीची लाडकी बहीण त्याची सुनीता कतले यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि आर पी आयच्या व सर्व घटक पक्षाच्या वतीनं या ठिकाणी बेचाळीस उमेदवार दिलेले आहेत आणि या ठिकाणी माझी बारशीतील सर्व बंधू भगिनी मतदार बंधू भगिनींना वडीलधारी मंडळी तरुण मित्रांना माता भगिनींना एक नंबर तिची विनंती आहे बांधव चा ही निवडणूक एक अत्यंत वेगळ्या दिशेनं या बार्शी तालुक्याच्या विकासाला चालना देणारी निवडणूक आहे आतापर्यंतच्या ज्या निवडणुका किंवा माझा आबा असतील आदरणीय प्रभाताई झाडबुके असतील किंवा मी शहाण्णवपासून राजकारणामध्ये सक्रिय झालेलो असेल आणि त्यावेळेसपासूनच्या निवडणुका आणि आजची ही निवडणूक यामध्ये फार मोठा फरक आहे कारण या ठिकाणी मलाही असं सपनामध्ये वाटत नव्हतं की वेळेस तुम्ही दोन हजार एकोणीस साली किंवा दोन हजार चार ते नऊ या कालखंडामध्ये मला ज्यावेळेस आमदार केलं माझे सहकारी मित्र कैलसशी कांतांना पिशयांना नगराध्यक्ष केलं मला आमदार केलं आणि त्यावेळेस एक विकासाचं पर्व सुरू झालं होतं माननीय नारायण राणे साहेब विलासराव देशमुख साहेब यांच्या माध्यमातून एक दीड वर्ष सत्ता मिळाली त्यावेळेस काही विकासाची एक सुरुवात या बार्शी तालुक्याला बार्शी शहराला झाली होती कालांतरानं दोन हजार सोळाला म्हणजे सहकारी मित्र ॲडव्होकेट आशिषभाई तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगराध्यक्षपद त्यांच्याकडे असताना चाळीसपैकी एकोणतीस नगरसेवक निवडून आले आणि दोन हजार एकोणीसला मलाही आपण सर्वांनी आमदार केलं आणि या पंचायत समिती नगरपालिका या ग्रामपंचायती सोसाट्या बाजार समिती या सर्व माध्यमातून एक चांगला विकास करण्याची संधी या बार्शी तालुक्याला प्राप्त झाली सुरुवातीला अडीच वर्ष मी विरोधी पक्षाला पाठिंबा दिला सर्वांना आश्चर्य वाटलं की राजेंद्र राऊत यांनी स्वतःला एखादं महाविकास आघाडीकडं पाठिंबा द्यायचं सोडून फडणवीस साहेबांना पाठिंबा का दिला हा प्रश्न निश्चितपणानं सगळ्याच्या मनामध्ये घर केला जातो परंतु माझा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कर्तृत्वावरती विश्वास होता एक अडीच वर्षानं सत्तांतर झालं आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले साहेब उपमुख्यमंत्री झाले परत कालांतराने दादाही उपमुख्यमंत्री झाले आपल्या सर्वांना ह्या गोष्टी ज्ञात आहेत परंतु उद्या मतदान आहे आज सगळ्या गोष्टीचा खुलासा होणं किंवा माझ्या भावना आपल्या समोर व्यक्त करणं हे अत्यंत गरजेचं आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा मी या ठिकाणी परत उल्लेख करतो आज आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की विकासाच्या बाबतीमध्ये जवळपास चार हजार कोटीच्या आसपास आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकार केंद्र सरकार डी पी डी सी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून मग सगळे जे प्रश्न रस्त्याचे असतील पाण्याचे असतील दिवाबत्तीचे असतील शेतीच्या पाण्याचा विषय आहे बागांचा विषय आहे खेळाच्या मैदानाचा विषय आहे जलजीवन मिशन योजना असल मुख्यमंत्री सडक योजना आहे पंतप्रधान सडक योजना आहे तीस चौपण आहे पन्नास चौपन आहे जनसुविधा आहे नागरी सुविधा आहे या सगळ्या दलित वस्ती योजना आहे नगर उत्थान आहे असंख्य योजना या ठिकाणी आपण आणण्यामध्ये यशस्वी झालो आणि या सर्व योजना या ठिकाणी अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी राबवल्या घरकुल गोरगरिबांकरता आपण या ठिकाणी दिली पंधरा शहाण्णव घरकुलाचा प्रोजेक्ट चालू आहे पिंपळगाव रस्त्याला सगळे रस्ते, रस्ते छानपैकी केले एक सुंदर असा विकास या शहराचा करत असताना मी एक गोष्ट अभिमानानं सांगू इच्छितो की या ठिकाणी प्राथमिकता आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं सातशे कोटीची उपसा सिंचन योजना आणली तुम्हाला असं वाटत असेल की शेतकऱ्यांची सातशे कोटीची योजना आणली किंवा सदोती साठवण तलाव केले मंजूर केले पंचवीस पूर्ण केले बंधारे नागझरी <coughs> भोगावतीवरचे चांदणी बेडकी नदीवरचे केले मग शहराचा आणि त्याचा जा काय संबंध परंतु खऱ्या अर्थानं ग्रामीणचं अर्थकरण मजबूत झाल्यानंतर शहराच्या अर्थकरणामध्ये किंवा तिथल्या व्यापारामध्ये वाढ होती आणि रोजगार निर्माण होतो त्याकरता आपण शेतकरी हा केंद्रबिंदू मानून या ठिकाणी त्याला तो, तो सक्षम झाला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर या ठिकाणी बांधवानं ठेवलेला आहे त्याचबरोबर दुसरा दृष्टिकोन जो आहे तो आपल्या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की जवळपास बत्तीसहून अधिक तरुणांनी आत्महत्या केल्या सर्व पत्रकाराच्या माध्यमातून किंवा सर्व जनतेच्या माध्यमातून माहिती समोर येत असताना या ठिकाणी कशाची कमतरता आहे ह्या सा सुद्धा गोष्टीचा अभ्यास आता त्याने मी माझ्या अं मनामध्ये तो विचार घर करून बसलेला आहे कारण मी राजकारण राजकीय सुरुवात केल्यापासून मी पाणी आणि एम आय डी सी ह्या दोन गोष्टीला मी आंदोलनवळण ह्या गोष्टींना मी प्राधान्य देत असताना तार दशावजनाची एम आय डी सी झालेली आहे त्या ठिकाणी आता लाईटची व्यवस्था झाली पाण्याची व्यवस्था झाली या शासनाच्या माध्यमातून गेले आणि किती कारखाने उभारू लागलेले आहेत आपण सगळ्यांनी मायाबरोबर आलेले पाहिलेला आहे जनताही पाहती त्या धर्तीवरती जामगाव उपळाई वैराग या सुद्धा एम आय डी सी होणं गरजेचं आहे कारण आता एम आय डी सीला जमीन संपादित करणं ह्या फार कठीण बाबीत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मध्ये मिसळून त्यांचं मत परिवर्तन करून त्यांना विनंती करून त्यांना योग्य मोबदला देऊन त्या जमिनी उद्योगाकरता या ठिकाणी घेणं त्या ठिकाणी डेव्हलप करणं आणि किमान माझ्या एक ढोबळ अंदाजाप्रमाणे एक दहा ते बारा हजार तरुणांना हाताला काम देणं ही या तालुक्याची प्राथमिकता आहे असं माझं स्पष्ट मत आहे जेणेकरून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून पण आपण पाहिलं की काम करत असताना त्या ठिकाणी जवारीचे नवीन तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरलं शॉर्टेजच्या क्लिनिंगच्या मशीन छोट्या हो छोट्या होत्या त्याच्यामध्ये सुधारणा केली त्यानंतर शॉर्टेजच्या मशीने आल्या आज वीस व्यापारी या ठिकाणी कार्यान्वित झाले म्हणून आज बावीस ते पंचवीस तालुक्यातला माल आज संपूर्ण मराठवाड्यातला बावीस पंचवीस तालुक्यातला माल आज आपल्या बाजार समितीमध्ये येऊ लागला ज्या बाजार समितीचं दोन कोटीचं उत्पन्न होतं त्या बाजार समितीचं आज बारा कोटीचं दरवर्षी उत्पन्न सुरू झालं एवढा मोठा विकास करून सुद्धा सोळा कोटी रुपयाची एफ डी आज त्या ठिकाणी बाजार समितीमध्ये आहे त्यामध्ये मग कोल्ड स्टोरेज वेअर हाऊसिंग त्या बाजार समितीमध्ये क्लिनिंग मशिनी त्याचबरोबर शेतकऱ्यांना सहा टक्के व्याज दर साल दर शेकड्या सहा टक्के व्याजदरांनी मालावरती माल तारणी योजना सुद्धा महाराष्ट्रात बार्शी तालुक्यामधल्या बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीने राबवली ह्या अशा सगळ्या संकल्पना आहेत त्याचबरोबर या शहरामधला माझा जो शेतकरी बांधव आहे जो आता शहर मोठं झालंय जवळपास आपण पाहता दोन जा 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 की दोन लाख वस्तीचं शहर झालेलं आहे या ठिकाणी राहण्याकरता फार मोठी आवश्यकता जागेची आहे आणि ही गरज ओळखून तुम्ही आज पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहे तुमच्या माध्यमातून मी माझ्या जनतेला नम्रपणे सांगू इच्छितो की माझ्या त्या सर्व कष्टकरी ज्यांनी दूध जनावर भाजीपाला ह्याच्यावरती उपजीविका केली त्यांना उपजीविका करताना फार माझ्या शहरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा कठीण परस्थिरलेला सामोरं पण एकमेव बार्शी तालुका बार्शी शहर असा आहे की येलो झोन जवळपास जो अठ्याण्णव टक्के येलो झोन करण्याचा एक जो निर्णय घेतला गेला आणि तो निर्णय साक्षात या ठिकाणी त्याची अंमलबजावणी झाली <coughs> मान्य फडणीस साहेब शिंदेसाहेब नादांच्या माध्यमातून आजही महाराष्ट्रामध्ये जर आपण सगळ्यांनी सगळं सगळ्यांनी पाहिलं तर एवढा मोठा येलो झोन असलेलं बार्शी शहर हे महाराष्ट्रात पहिलं शहर आहे की जेणेकरून एक पंधरा वीस लाख रुपये जी किंमत होती त्याची आज एक कोट रुपये पर्यंतच्या पुढं किंमत झाली आहे की माझ्या या शेतकऱ्यांच्या मुलाला प्रचंड असं दुप्पट पाचपट उत्पन्न त्याचं जागेच्या किमती वाढून दिल्या आज बायपास सुद्धा दोन हजार न चार ते नऊच्या कालखंडामध्ये केला त्या जमिनीची किंमत होती पन्नास हजार रुपये आज एक कोटी रुपये एकरी झाली आहे की आज रेल्वे स्टेशनच्या जवळ सुद्धा मला आठवतं की आमच्या सुद्धा जमिनी एक लाख रुपये एकर होतं तिथं आज दीड दीड दोन दोन कोटी रुपये सांगायचं तात्पर्य एवढंच की आज बायपा बायपास रस्ता असेल किंवा सगळे रस्ते असतील बगीचे असतील आज कोर्टाची इमारत आहे आज, आज ग्रामीण रुग्णालय आहे खेळाचं मैदान आहे आता चारशे बावीसला आपण करणार खेळाचं मैदान आहे आणि या रेल्वे स्टेशन किंवा रेल्वेच्या ये जा करणाऱ्या पन्नास फेऱ्या मी पूर्वी तर सांगायचो अठरा फेऱ्या होतील पण वाहतुकीसहित पॅसेंजरच्या आज नांदेडची सुद्धा आपली वंदे भारत चालू होती त्याला सुद्धा बस स्थानक बस थांबा आपण रेल्वेचा थांबा त्या ठिकाणी देतोय नव्यानं आपलं बस स्थानक इतकं सुंदर जागेवरच नाही परत आणखीन म्हणतीन कुठं तर तिसरीकडन नाही लागला त्या जागेवरती सुंदर असं बस स्थानक एक सौंदर्यामध्ये आपण भर टाकण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत अशा रीतीनं या बारशीचा एक मास्टर प्लॅन आपण तयार केला आज भगवंत महोत्सवाच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलेलं की आपल्या या मूळ विष्णूचा अवतार असलेल्या या भगवंताची कीर्ती आपण संपूर्ण जगभर पसरवण्याचं काम सगळेजण करतोय तुम्ही करताय मी करतोय सर्व भक्त करताय त्याचा सुद्धा तीर्थक्षेत्र आराखडा दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे या दिवशीच माननीय पालकमंत्री साहेबांनी सांगितलं की साहेबांकडून आपण मंजूर करून तो कार्यान्वित करू त्यामध्ये भूसंपादन पण आहे भक्तनिवास सुरू केलेला आहे आणखीनही आपण नव्यानं भक्तनिवास करणार आहोत आणि सगळ्या सुखसोयी चांगल्या पद्धती जेणेकरून आपल्या आपण पाहतोय की आपलं जे आईवडलाचं स्थान आहे विठ्ठल रुक्मिणीचं ते पंढरपूरकडं पहा स्वामी समर्थ अक्कलकोटकडे पहा आज सिद्धेश्वर महाराजांकडे आपण पहा आई आई जगदंबा जे आपल्या छत्रपती शिवरायांचं आराध्य दैवत आहे त्याकडं सागरवांचं दैवत आहे त्याकडे पहा आज त्या ठिकाणी किंवा शिर्डीला जर गेलो तर ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र तयार झालेले आहेत किंवा ज्या ठिकाणी भक्तगण येतो त्या शहराची एवढी अर्थव्यवस्था मजबूत होत असती की त्या दृष्टिकोनात शेवटी देवाला आपण जातो म्हणजे काय आता मी जातो रोज तुम्ही जात आहे की त्याच्या चिरणी आपण नतमस्तक होतो तर प्रत्येक जण काही ना काही त्याकडे मागतो मीही माया करता पण मागतो तालुक्याकरता मागतो प्रत्येक जण स्वतःकरता मागतो कुटुंबाकरता मागतात किंवा सर्वांकरता मागतात मी सातत्यानं मागतो की माझ्या तालुक्याचा चांगला विकास होती तालुक्याची आर्थिक उन्नती होती आणि त्या दृष्टिकोनातून आपण तीर्थक्षेत्र आराखडा तयार करून सगळं डेव्हलप करून त्याचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा या ठिकाणी आपण निर्णय घेतलेला आहे आज अशा रीतीनं सर्व गोष्टी छानपैकी चालू असताना पाण्याच्या बाबतीमध्ये जे काही टीका टिपणी आता कुठला मुद्दा राहिलेला नाही पहिल्या मनाचे राजभाऊ काहीतरी टीका टिपणीत दहशतीचा मुद्दा काढला दहशतीच्या बाबतीमध्ये तर मी खुलासा केला की मी त्यांचा कधी भाषणामध्ये त्यांनी काय बोलले तर माझ्याकडनं काही वक्तव्य केलं असेल परंतु प्रत्यक्षरित्या माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्यांच्या अंगावर जाण्याचं जा धाडस कधी केलेलं नाही भविष्यातही कोणी करणार नाही कधी करणार नाही परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हातात तलवार देऊन माया अंगावरती आले त्या कार्यकर्त्यांना सुद्धा मोठ्या मनानं मी माझा मित्र म्हणून सामावून घेतलं माझ्या गाडीमध्ये मा ते कार्यकर्ते फिरतात मी त्या कार्यकर्त्याला दोष देत नाही परंतु सांगणाऱ्यांना मी दोष देतो तसं कारण नसताना माझ्यावरती जो आरोप केला गेला एक नेरेटिव्ह पसरवलं की दहशत दहशत अजिबात दहशतीचा मुद्दा कुठला नाही मुक्त मनानं ही बारशी वावरती आणि भविष्यकाळामध्ये वावर कारण आपल्या सगळ्याला माहित आहे की आज हिंदू मुस्लिमच्या बाबतीमध्ये दलित समाज बांधवांच्या बाबतीमध्ये असेल एकाही ठिकाणी कुठं असा कुठला अनुचित प्रकार मी घडवून दिलेला नाही मुस्लिम समाज बाबतीमध्ये सुद्धा जे आज नमाजाचं जे पवित्र स्थान आहे ते सुद्धा निर्माण करून देण्याचं मी काम केलेलं आहे एवढे सभागृह असतील किंवा सर्व समाज बांधवांच्या दलित समाज बांधवांच्या आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे मी गेल्या वर्षामध्ये कुठंही माझ्यावरती आरोप होणार नाही त्याची काळजी घेऊन कुठं बैठका वगैरे शासकीय कार्यालयामध्ये घेतलेल्या नाहीत आज या सगळ्या थोर पुरुषांचं छत्रपती शिवराय यांच्या बाबतीमध्ये किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आहेत महात्मा बसराज महाराज आहेत आज आहिले देवी होळकर आहेत अन्न उसाठे आहेत ही सगळी थोर पुरुष मंडळी यांचे प्रत्येकाचं वाचन केलेलं आहे प्रत्येकाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी काम करतोय त्यांचे पुतळे किंवा त्यांच्या सगळे स्मारक शही स्मारक या सगळ्या गोष्टी आज तरुण पिढीला त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याकरता आपण साथ न करतोय सांगण्यासारखं मी चोवीस तास जरी बोलत राहिलो तुमच्या तेवढं काम केलेलं की मी एकदम एक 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 टक्का सगळ्या गोष्टी या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये सांगतोय की सगळ्या जी काय डेव्हलप केलेलं आहे आणि भविष्यात तर फार आपल्याला पुढं जायचं आहे आज एवढं दुःख होतं की आसपासच्या तालुक्याला हजारो कोटी आता तुळजापूरला तीन हजार कोटी रुपये मिळाले त्याचा आनंद वाटतो मला आई जगदंबेच्या सेवे करतात त्या ठिकाणी मला मनापासून एवढं केलं माझ्या तालुक्याला फळा विकास थांबलाय इतर तालुक्याला मिळते मला माया मनामध्ये आनंद आहे तुळजापूरला असेल पंढरपूरला असेल तिथला आराखडा बघा आज अक्कलकोटचं बघा हे सगळं जर पाहिलं तर इथं निवडणूक कुठं नेली जाती पाणी अरे पण तुम्ही पाण्याच्या बाबतीमध्ये तुमच्या आतापर्यंतची भूमिका काय तुम्ही पाणी पुरवठा कॅबिनेट मंत्री होते तुम्ही काय केलं हे सांगा तुम्ही विनाकारण आमच्यावरती काही ढकलू नका मी मग सांगितलं की त्या ठिकाणी बॉडी नव्हती बॉडी नसल्यामुळे मी आमदार असल्यामुळं गेल्या एक वर्षाच्या अगोदरपर्यंत मी काम करू शकलो आता एक वर्षामध्ये प्रशासक आहेत बॉडी नाही मी आमदार नाही आता आमदार तुम्ही तुम्हाला लोकांनी अधिकार दिलेत ते अधिकार तुम्ही वापरणं दिले सोडून मी विरोधी पक्षात आहे मी काय करू मी विरोधी पक्षात असताना सुद्धा सिद्धांना दानान सोडायचो त्या ठिकाणी असं दबाव तंत्र निर्माण करायचो की स्वतःहून पालकमंत्री मला बोलवून घेऊन भरणे मामा मला निधी द्यायची या ठिकाणी तसं तुम्ही करायला हवं होतं तुम्ही केलं नाही वर्षात बैठका घेतल्या नाहीत कधी एक बैठक घेतली मला या ठिकाणी सर्व जनतेला मी नम्रपणे सांगू इच्छितो की कधी एक बैठक घेतली काही नाही मला एखादं कातरन दाखवा बैठकीचं त्याचबरोबर उजनीचं किंवा चांदणीचं फिल्टर आहे <coughs> त्या ठिकाणी दर महिन्याला मी तुम्हाला सगळ्याला घेऊन जायचो तिथं स्वच्छता पाहिजे पाणी स्वच्छता का पाहिजे एकदा तरी त्या ठिकाणी गेलेले एक फोटो मला फक्त दाखवा एकच फोटो दाखवा आणि विनाकारण माझ्या नावानं बिल फाडायचं की पाणी टांचं कोणाचं मी कसं कुठल्या माध्यमातून मी बैठक घेऊ शकतो कुठल्या अधिकार तुम्ही आहात तुम्ही सगळेजण सुज्ञ आहेत मला त्या ठिकाणी पंचायत समितीत बैठक मी कशी घेणार आहे मला जर माझ्याकडे जे ते लेबलच नसेल तर मला नावं ठेवतील सगळ्यांनी ह्यांनीच टीका केली असते बघा हा मधी मध्ये करतो ह्याला काय आमदारकी नसल्याचं काय वाटत नाही है काय नाही त्या भावनेपोटी मी त्या ठिकाणी परंतु तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेस माझ्या निदर्शनात आलं त्यावेळेस परत सहभाग घेतला पंच्याहत्तर कोटी रुपयाची आणखीन कमतरता बसती त्याचा प्रस्तावही पाठवलेला माहिती घ्या काल रावसाहेब मनगिरेंनी सगळी माहिती सगळी दिलेली सविस्तर मला काय त्या खोला जायचं नाही परंतु सगळा प्रस्ताव पाठवलाय पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब यांनी सुद्धाच त्या फडणवीस साहेबांना सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे सगळ्या विकासाच्या बाबतीमध्ये आज मी नम्रपणे सांगतो माझ्या तालुक्यातील शहरातील जनतेला की एवढी मजबूत पाईपलाईन आहे या जॅकवेलचं काम झालेलं आहे पूर्ण आंबाडचं काम झालेलं आता काय माझं पत्रकार बांधव हिंगमिर यांनी ती सगळी क्लिप आणली त्या जॅक्युएलचं दाखवलंय आंबाडची टाके दाखवली साठ टक्के पाईपलाईन झालेली दाखवली युद्ध पातळीचे काम आहे का ह्या निवडणुका झाल्या की स्वतः त्या साईटवरती जाऊन कारण मला खात्री आहे की तुम्ही आता नगराध्यक्ष माझ्या तेजस्वी यांना तुम्ही सगळी जनता करण्याचं ठरवलंय घवघवीत असं बहुमत देण्याचंही जनतेने ठरवलंय मला जनतेचा मूड कळतोय को मला इतका आनंदामध्ये जनता हसऱ्या चेहऱ्याने मला भेटते की भाऊ झालं झालं आता आम्ही झालंय झालं इथनं पुढं चांगला विकास करण्याकरता आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यायला लागलो ते जनतेचा आशीर्वाद मला हे जे चुणूक मला दिसलेली आहे त्यामुळे ही लोकनियुक्त बॉडी येणार आहे त्यामुळं त्या ठिकाणी सहभागी होऊन अत्यंत काळजीपूर्वक पाच पट यंत्रणा लावली जाईल पाच पट प्रत्येक ठिकाणी मशिनरी आणि सगळी यंत्रणा सक्षम असेल कुठलाही अडथळा येणार नाही पालकमंत्री स्वतः त्यांच्या मार्गदर्शनाखाली दर आठ दिवसाला पंधरा दिवसाला एक बैठक होईल सगळे सगळे अधिकारी बोलवले जातील आणि एप्रिल महिन्याच्या आत एप्रिल यांच्या आत रोज कमीत कमी चार कोटी जास्त कटो तर लाईट कमी जास्त कारण सौरउर्जावर पण आपण केलं पण काहीतरी प्रॉब्लेम येतात मी आता पाच कोटीचं त्याचं हे जा टार्गेट परंतु मी नेहमी चार कोटी सांगतो कमीत कमी चार कोटी आणि सुरळीतपणा असेल तर पाच कोटी अशा पद्धतीचं पाणी एप्रिल एंडच्या आत या ठिकाणी येणार कुठल्याही माता भगिनींना पाण्याच्या बाबतीमध्ये इथून पुढे किमान वीस वर्ष अडचण येणार नाही हे जी हमी हा तुमचा लाडका भाऊ सक्का भाऊ या ठिकाणी राजभाऊराव देतो कुठल्याही माझ्या माता भगिनीला कुठेही पाण्यासाठी वनवन करावं लागणार नाही ह्याची दक्षता घेतो आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तो आज नम्रपणे सांगतो की शेतीला पाणी मिळालं पाहिजे आर्थकरण वाढलं पाहिजे उद्योग व्यवसाय वाढले पाहिजे आज जी एवढी मुलं तरुण मुलं आत्महत्या करतात ही कुणाला शोभनीय गोष्ट नाही आम्ही निवडणुका लढवतो तीस हजार मतदार आज बार्शी तालुक्याच्या बाहेर आहे ही भूषणाव गोष्ट बार्शी तालुक्याच्या कुठल्याही पोटऱ्याला आहे आणि हे जर परिस्थिती बदलायची असेल तर उद्योग व्यवसाय वाढणं गरजेचं आहे आणि सगळे आशीर्वाद देणार आहेत तरी देखील मी आणखीन आठवण करून देतो सगळ्या बंधू भगिनीला मतदार बांधवांना की नगरपालिका बाजार समिती जिल्हा परिषद समिती जानेवारी सगळ्या निवडणुका संपतात त्याच्यानंतर साडेतीन वर्षांनी लोकसभा आणि चार वर्षांनी विधानसभा आहे आज एक वर्ष पाहिलं की कुणी बाहेर निघालेलं नाही पद असताना आणि जर ही परिस्थिती एखाद्या कुठल्या तरी काही कारणास्तव निर्माण झाली तर बार्शी तालुक्याचं न भरून येणारं बतोना भविष्याचं नुकसान होणार आहे मी कोणाला भेडवत नाही परंतु वास्तव मी या ठिकाणी सांगतोय की असं सरकार जे आहे ती मजबूत कधी नव्हे असं सरकार आहे की आदरणीय केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शक एनडीएचं सरकार आहे राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब अजितदादा यांचं महायुतीचं सरकार आहे आणि या ठिकाणी सगळ्या सत्ता एका लेवलमध्ये असणं गरजेचं आहे कुठल्याही विकासाच्या बाबतीमध्ये कुठलीही काळजी करू नका कुणाच्याही माझ्या प्रतिष्ठेचं समजू नका किंवा अस्तित्वाची ही निवडणूक नाहीच फक्त आणि फक्त माझ्या शेतकऱ्यांच्या ताणलेल्या शेतकऱ्यांच्या लेकराबाळाच्या तोंडात सोन्याचा गाज जावा आणि माझ्या तरुणांच्या हाताला काम मिळून त्यांच्या तोंडात सोन्याचा जा गाज जावा ह्याकरता ही निवडणूक आपण अत्यंत काळजीपूर्वक लढवतोय आणि सगळ्यांनीच सगळ्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता या निवडणुकीकडं गांभीर्यानं पाहावं आणि एक अत्यंत तळमळीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आशीर्वाद द्यावे एवढीच माझी सर्व जनतेला नम्रतेची हात जोडून विनंती आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण आशीर्वाद देण्याकरता सज्ज झालेले आहेत आणि तुम्ही स्वतः निवडणूक ताब्यात घेतल्याचं चित्र या ठिकाणी या बार्शी शहरामध्ये बार्शी नगर परिषदेच्या निमित्तानं मला दिसून आलेलं आहे तुम्ही फक्त या ठिकाणी ही सत्ता या ठिकाणी माहितीची द्या उर्वरित काम करण्याची जबाबदारी शंभर टक्के मी प्रमाणिकपणानं पार पाडल असं भगवान चरणी मस्तक होऊन माझ्या जनतेला नम्रपणे विनंती करतो सोशल पूर्वी ते जणांचा रोजगार होता तेच मी म्हणतो की नेहमी अफवा उठवणं आणि चुकीच्या गोष्टीचा एक प्रोपोंडा करणं ही त्यांची ख्याती आहे आज मी तुम्हाला आता पण मायाबरोबर चाल आणि त्यांना पण मी म्हणलं की ज्येष्ठ आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना त्रास होतोय माझ्या खरंच मोटरसायकलवरती बसवा मी सगळं एक ना एक काना कोपरा दाखवलो दाखवतो भगवंत मैदान करत असताना त्या माझ्या तिथल्या जी काही गाडे वगैरे हो होते वेळचे गाडे किंवा काय छोटे मोठे व्यावसायिक हो त्या सगळ्यांची सोय केली उत्तर बाजूला जे शॉपिंग सेंटर बांधले फक्त दोन दोन लाख रुपये डिपॉझिटमध्ये कायमस्वरूपी कुठलाही त्रास न होणारे त्या माझ्या सहकारी बिचाऱ्या गोरगरिबांना गाडे दिले कमी भाड आहे आणि स्वतः लोन त्या ठिकाणी काढून दिल्यात आणि आणखीनही त्या कोरोनाला काय भांडवलाची गरज लागली त्यांना माहीत पण नाही मी काय काय केलेलं आहे तुम्ही एकदा चला आता पण तुम्ही निरोप द्या पत्रकार बांधव मी मोटरसायकल घेतो तुम्ही पण चला सगळ्या उद्योजकाला कसा व्यवसाय तिथं अत्यंत शानदार करून दिला आणि समोर बसायला पटांगण वगैरे खुर्च्या बिडच्या जनतेची पण सोय झाली एक चौपाटी टाईप तिथं वातावरण निर्माण झाले तुम्ही तुमच्या सगळेजण येऊन बघा ह्याला एक कारण आहे मी जबाबदारीने बोलतो अत्यंत हा विषय गंभीर आहे तुम्ही ह्या विषयाला समजून घ्या त्याच पंढरपूरला तुम्ही थोडं बघा नाही किंवा अकलूज मधली काही परिस्थिती पहा किंवा बारामतीची ज्या ठिकाणी मी मगाच म्हणले तुम्हाला की शेतीला पाणी जर मजबूत मिळाला तर पन्नास हजार एकर जमीन बागायत होती या तलाव बंधारे आणि उपसा सिंचन भविष्यात आणखीन पन्नास हजार एकर जमीन बागायत करण्याचं माझं टार्गेट आहे आज आपल्या एका दुकानापुढं दोन गिरायक आहेत आणि पंढरपूरला दहा आहेत आज आपल्या इथं दोन दुकान आहे दो, एका दुकानापुढं दोन गिरायक आहेत तिथं दहा आहेत त्याचं कारण आहे की आपल्या इथं इकरी एक दहा वीस हजार रुपये जर नफा मिळत असेल ना तर त्या ठिकाणी कमीत कमी अडीच ते तीन लाख चार लाख पाच लाख रुपये त्याला नफा मिळतो त्या शेतकऱ्याला आज आपण माड्यातली परिस्थिती जर पाहिली तर काही कुडाच्या घरात पत्र्याच्या घरात राहणारा शेतकरी बांधव हो आज पन्नास लाखाचा आणि एक कोटीचा बंगला आहे त्याच्या दारात फॉर्च्युनर आहे त्याच्या दारात स्कॉर्पिओ आहे हो त्याचं कारण एकमेव आहे हो की शेतीतलं त्याचं उत्पन्न वाढलंय आज केळी असेल द्राक्ष असेल ऊस असेल तुमचं उत्पन्न वाढवल्याशिवाय तुमचा शहरात शहरात खर्च करण्याचा लोंडा वाढत नसतो त्याला एकमेव हो जर कारण असेल तर इंडस्ट्री वाढणं एम आय टी सी मजबूत होणं आणि शेतीला पाणी मुबलक देणं तर पैसेच नाही तर तुमच्याकडे खरंचणार कोण आणि दुकानं चालणार कशी आजची परिस्थिती भयाव आहे एक वर्ष झालं घाबरून गेलेत आता सोयाबीनचा प्लॅन्ट उभारला किंवा एवढे बावन उद्योग त्या तुळजापूर रोडला उभारलेत पस्तीशी उद्योगात ताडसवनी रोडला उभारलेले तुम्ही वास्तव बघा बघा तुम्ही बघून मी खोटं बोलत असलो तर मला तुम्ही काही काय बोलायचं बोला परंतु ह्या जर गोष्टी नाही उभारल्या भविष्यात आज जी बारशी मध्ये घाबराट आहे की दहा वर्ष बारशी गेली पंधरा वर्ष कशामुळे आज तिन्ही प्लॅन करणारी माणसं माझ्या संपर्कात आहेत भाऊ तुम्ही आमदार नाही म्हणून आम्ही धाडस करणार ह्या सत्ता तीन येऊ द्या मी कीर्ती गोडला पण आणतो पारेकला पण आणतो सगळ्यालाच आणतो आणि या ठिकाणी नवीन कसे उद्योग उभारत नाहीत मी ते पण पाहतो मला कारण कुठलाही उद्योजक असेल की उदाहरण मी सांगितलं फडणवीस साहेबांचं गडचिरीला उद्योग उभार होऊ शकतात का कशामुळे उभारायला लागले आतितक एक अत्यंत चांगल्या सपोर्ट आहे त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा एवढे मोठे उद्योग उभारतात सहकार्य केलं शंभर टक्के उद्योग उद्योग उभारले पैसा खेळला ॲटोमॅटिकली प्रचंड बाजार तीन चालणार आहे त्यामुळे एक गाळा परत तुम्ही आणखी पंचवीस शॉपिंग सेंटर काढा एक गाळा शिल्लक राहणार एवढी हमी मी देतो मी सगळ्याला अत्यंत नम्रपणे विनंती करतो की कुठलाही गैरसमज कोणी पसरवला हो तरी कसली चिंता करू नका तुमच्यामध्ये एक सगळं दिसून आलं असेल की माझ्या एका चुकीमुळं जर एक लाख कुटुंबाचं नुकसान होणार असं जर कुणाचा समज असेल तर मी दहा पाऊल महागारी घेण्याचं नम्रपणे कबूल केलेलं आहे आणि एकदा नाही दहा वेळेस मी ते ती गोष्ट बोलून दाखवतो की माझी कुठली बोलण्याची सुद्धा आता हितन पुढं चूक होणार नाही की जेणेकरून कुठली भावना कुणाची दुखवली जाईल आणि माझ्या एखाद्या चुकीमुळं म्हणजे मी तशी चूक मानत नाही तरी सुद्धा मी चूक झाली असली तरी दिलगिरी व्यक्त करतो आणि या जनतेच्या पोटा पाण्याच्या विषया करता दहा पोल महागारी घ्यायची माझी सातत्यानं तयारी असेल नम्रपणे मी सांगतो की माझ्या कुठल्याही अस्तित्वासाठी प्रतिष्ठेसाठी ही निवडणूक बघू नका सगळ्यांच्या उन्नतीसाठी या निवडणुकीकडे पहा झालं झालं तुम्हाला विचारायचं आता सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे